नमस्कार, स्वप्नालीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत cheeslings, तेही फक्त दोन स्टेपमध्ये, घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने. याची चव अगदी अप्रतिम लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप मैदा घेतला आहे, चीजच्या दोन क्यूब घेतले आहेत आणि दोन टेबलस्पून बटर घेतला आहे. आता एका बाउलमध्ये एक कप मैदा घेऊया. यामध्ये दोन मोठे चमचे बटर घालूया. खिसणीला थोडंसं तेल लावा, म्हणजे चीज खिसताना खिसणीला चिटकणार नाही. आता आपण चीजच्या दोन्ही क्यूब खिसून घेऊया. इथे मी चीज खिसून घेतला आहे. आपण बघू शकता चीज खिसणीला अजिबात चिटकलेले नाही. चीज खिसून झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. बटर आणि चीजमध्ये मीठ अगोदरच असते, त्यामुळे त्या अंदाजाने मीठ घाला. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. बटर आणि चीजमध्ये पीठ व्यवस्थित मिक्स करा. इथे आपलं पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. cheeslings लहानापासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. इथे आपली कणिक मळून तयार आहे. याची कणिक जास्त पातळ मळू नका. आता याला आपण दहा मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे कणिक मऊ होईल. दहा मिनिटांनंतर आपण बघूया कणिक छान मऊ झालेली आहे. आता आपण या कणकेचे चार भाग करून घेणार आहोत. यातील एक गोळा आपण लाटायला घेऊया. याची आपल्याला चपातीपेक्षा पातळ पोळी लाटायची आहे. जेवढी पातळ पोळी आपण लाटू तेवढेच आपले cheeslings छान होतील. पातळ पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याला बारीक शेपमध्ये कट करून घेऊया. याची पोळी जास्त जाड लाटू नका, कारण पोळी जर जास्त जाड लाटली गेली तर याला लेअर सुटतील. याच्या चवीत काहीच बदल होणार नाही, पण याला शंकरपाळीसारखा एक आकार येईल. इथे मी याला चौकोनी आकार दिला आहे. आपल्याला हवे असेल तर आपण कोणत्याही आकारामध्ये करू शकता, पण त्याची साईज मात्र बारीकच ठेवा. याला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याचप्रमाणे आपण दुसऱ्या गोळ्यांचे काप करून घेऊया. आपल्याला हवे असेल तर सगळ्या गोळ्यांचे काप एकदम करून ठेवा, नाहीतर एक एक करून तळून घ्या. इथे मी दोन गोळ्यांचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण याला तळायला घेऊया.
इथे मी अगोदरच तेल तापत ठेवलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करा. चिजलिंगचे बारीक काप असल्यामुळे ते पटकन करपून जातील. यासाठी याला मध्यम आचेवर किंवा मंद आचेवरच तळा, म्हणजे याला आतपर्यंत खुसखुशीतपणा येईल. चिजलिंगला छान असा गोल्डन कलर आला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. cheesling जास्त ब्राऊन कलर करू नका, याचा गोल्डन कलर हीच याची खासियत आहे. याचप्रमाणे आपण दुसरी बॅच देखील तळून घेऊया. लक्षात ठेवा, cheesling आपल्याला मंद आचेवर किंवा मीडियम आचेवरच तळायचे आहेत आणि चिजलिंगचा रंग आपल्याला गोल्डनच ठेवायचा आहे. याचप्रमाणे आपली दुसरी बॅच देखील तळून झालेली आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपलं मस्त असं cheesling खाण्यासाठी तयार आहे. आपण बघू शकता किती छान कुरकुरीत झालेलं आहे. बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरीच बनवा, तुम्हीही खा आणि सर्वांना खाऊ घाला. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. अशा छान छान रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली आहे. भेटूया एका नवीन रेसिपीसहित, तोपर्यंत धन्यवाद.